विधानसभेला सुरेश भाऊ खाडे यांना पाठिंबा देणार असे मी म्हणालोच नव्हतो, संजय बापू मेंढे. मिरज येथे गेस्ट हाऊसवर काँग्रेसचे नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यावेळी ते म्हणाले, मिरजच्या विकास कामासाठी भरघोस निधी आणल्याबद्दल पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानण्यासाठी आम्ही तेथे गेलो असता आम्ही त्यांना विधानसभेसाठी पाठिंबा देणार असे आम्ही म्हणालोच नव्हतो. येणाऱ्या विधानसभेला महाआघाडीतून ज्या उमेदवाराचं नाव चर्चेत येईल त्यांनाच आम्ही पाठिंबा देणार आहोत, असे ते म्हणाले. पुढे बोलताना म्हणाले, काँग्रेस नेते विश्वजित कदम साहेब व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील हे सांगतील त्या उमेदवाराला पाठिंबा देऊन त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत, असे ते म्हणाले.
निधी दिल्यानंतर आभार मानण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. तुम्ही सर्वजण उपस्थित होताच. त्यावेळेला मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भाजपला पाठिंबा आहे असं कोणतंही विधान या ठिकाणी केलं गेलेलं नव्हतं. आम्ही फक्त त्यांनी निधी दिला म्हणून आभार मानायचा एवढाच विषय या ठिकाणी आम्ही बोललेलो होतो. आम्ही या ठिकाणी उठून गेल्यानंतर सुरेश आवटी यांनी बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचा या ठिकाणी पाठिंबा आहे असं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही. मी काँग्रेस त्यावेळेलाही सांगितलं होतं की मी काँग्रेसचा होतो, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेस
झालं वेगळंच. त्यामुळे आमची भूमिका अजून हीच आहे, आम्ही काँग्रेस पक्षावर आणि काँग्रेस पक्षावर राहणार आहे.
त्या दिवशी तुम्ही पण वेगळेच होता, ते जनतेला विचारून निर्णय घेणार असं तुम्ही पण सांगितलं.
मग उलट तुमच्या माध्यमातून जनतेला पोहोचली ही बातमी, जनतेने आम्हाला सगळ्यांनी निरोप आला.
अश्मित STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.